नमस्कार, मी सुप्रिया. आमच्या रॉयल सुगरण या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण पंजाबी बेसिक ग्रेव्ही बनवणार आहे. एक वाटी कांदा उभा चिरून घेतलाय, अर्धी वाटी मगजबी, अर्धी वाटी काजू, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी तेल, तीन तमालपत्र, चार दालचिनी, चार लवंग, चार वेलदोडं, दोन चक्री फूल असे खडे मसाले घेतलेले आहेत. त्याचबरोबर एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा गरम मसाला, दीड चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद. तर प्रथम मी गॅस चालू करून त्यावरती पातेलं ठेवते. पातेल्यामध्ये दोन तांब्या पाणी ओतणार आहे. कांदा, मगजबी, काजू गरम पाण्यात शिजवून घ्यायचे. पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये कांदा, मगजबी, काजू टाकून शिजवायला ठेवणार आहे. आता हे आपलं पाणी उकळायला सुरुवात झालेलं आहे. मीडियम गॅसवरती आता आपण ह्याला शिजवून घेऊया. कांदा शिजवून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मी ही एका चाळणीमध्ये ओतून घेते. मी पुरण यंत्राच्या चाळणीत ओतून घेतलेला आहे, कारण लगेच पाणी नितळेल. हे मी एका बाजूला थंड होण्यासाठी ठेवते. आता आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याची ग्रेव्ही करून घेणार आहे. अशा पद्धतीनं मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घालून मी ग्रेव्ही करून घेते. पूर्ण पेस्ट बारीक होण्यासाठी यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालणार आहे. बारीक झालेली पेस्ट एका बाउलमध्ये काढून घेते.
अशा पद्धतीने याची पेस्ट करून घ्यायची. राहिलेल्या मिश्रणाची पण मी पेस्ट करून घेते आता. अशा पद्धतीने मी सगळ्या मिश्रणाची पेस्ट करून घेतलेली आहे. आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण याला ग्रेव्ही बनवून घेऊया. गॅस चालू करून त्यावर ती पॅन ठेवते. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल ओतूया. तुम्ही अर्धी वाटीमध्ये थोडं तेल आणि थोडं तूप वापरलं तरी पण चालेल. मी इथे अर्धी वाटी तेलच वापरलेलं आहे. खडा मसाला तेलामध्ये टाकून भाजून घेऊया. खडा मसाला भाजताना शक्यतो त्याचा कलर बदलू देऊ नका. जसं तसं आहे तसंच आपण भाजून घ्यायचं. आता आपण अद्रक लसूण पेस्ट भाजून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट आपण लालसर भाजून घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये ही पेस्ट ओतून घेऊया. मिक्स करूया हे चांगलं आपण. झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपण आता पाच मिनिटं शिजवून घेऊया. पॅनच्या खालच्या बाजूला चिटकू नये म्हणून आपण ह्याला परतून घेऊया. झाकण काढून घेऊन आपण त्याला परतून घेऊया. आता आपण हे सगळे मसाले घेतलेले आहेत ते टाकूया. चवीनुसार मीठ. हे सगळं मसाला आणि पेस्ट एकत्र करून घेऊया.
सगळं मिश्रण आपण एकजीव केलेलं आहे. आता मसाले टाकल्यानंतर पण आपण याला एक पाच मिनिटं वाफवून घेऊया. झाकण काढून आपण परतून घेऊया. मसाले जळू नयेत म्हणून आपण अर्ध्या वाटीला थोडं कमी पाणी घालणार आहे यामध्ये. जास्त पाणी घालायचं नाही कारण आपण ही ग्रेव्ही करणार आहे. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. नंतर एकदा झाकण ठेवून वाफवून घेऊया. आमच्या रेसिपीज आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही ग्रेव्ही वापरून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकता. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. भाजी खाताना दाताखाली खडा मसाला लागू नये म्हणून मी काढून घेते. ग्रेव्ही मी एका बाउलमध्ये काढून घेते.
अशा पद्धतीने ग्रेव्ही मी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आजची आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा, जेणेकरून आमचे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. ग्रेव्हीवरती कोथिंबीर टाकून सजावट करून घेऊया.